माझे नाव शशिकांत गणपत गवस. मी तिलारी संघर्ष समिती अध्यक्ष. तसेच या ठिकाणी माझं हे PVC सरकारमान्य दुकान, PVC centre आहे आणि गेली 5 वर्ष मी PVC centre चालवतो. तर या ठिकाणी या बिल्डिंगची टाकी, संडासची टाकी लिकेज होऊन आणि त्या टाकीमधनं संडास आणि संडासचं पाणी सरळ माझ्या थेट या दुकानच्या समोर येतं आणि या ठिकाणी जी दुर्गंधी पसरलेली आहे, त्या दुर्गंधी पसरल्यामुळे माझ्या जीविताला मोठा धोका निर्माण झालेला आहे. मला या ठिकाणी काम करण्यास खूप अडथळा निर्माण होतोय. गेली 15 वर्ष मी तिलारी संघर्ष समितीमध्ये खूप आंदोलने आणि उपोषणे करून जो आपला तिलारीचा वन टाईम सेटलमेंटचा प्रश्न होता तो मी मार्गी लावलेला आहे. मी 2 राज्यामध्ये आंदोलने उपोषणे केली आणि आता 15 वर्षाने मला या ठिकाणी हा माझ्या व्यवसायावर मला जो त्रास होतो आहे त्या त्रास सहन होत नाही. यामुळे मला आज या ठिकाणी या माझ्या व्यवसायासमोर बसून मला आमरणाचा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागलेला आहे. तरी या नगरपंचायतीने आणि या सोसायटीने योग्य तो निर्णय घेऊन त्वरित या विषयावर कारवाई करावी, अन्यथा माझं आमरण उपोषण मी कायम चालू ठेवणार आहे.
नमस्कार. शशिकांत गवस यांनी आज महासाई कॉम्प्लेक्सचं जी सांडपाणी टाकी आहे त्याबद्दल आज उपोषण केलं होतं आणि ह्या उपोषणाला नगरपंचायतच्या नगराध्यक्ष व आम्ही CO व आपले सर्व तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे दीपकजी गवस, शहराध्यक्ष राजेश पुढारी व पराशर सावंत, तसेच इतर सर्व आपले बाबुराव धुरी असू दे, इतर संघटनेचे पण असू दे, यांनी सर्वांनी मध्यस्थी करून आज सर त्यांना पत्र पण दिलं आहे की नगरपंचायत जे चेअरमॅन आहेत काय आहे त्यांच्यावर सर कारवाई करतील व या तिथे जो होणारा त्रास आहे तो लवकरात लवकर तो त्रास त्याचा कसा दूर होणार याच्या आम्ही प्रयत्नात आहोत. तसंच AR ऑफिसमधून पण जे सोसायटीचं इलेक्शन अजूनपर्यंत झालं नाही त्या इलेक्शन लवकरात लवकर घेऊन हा जो त्यांचा होणारा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी संपावा, त्या अनुषंगाने AR office पण त्याच्यावर कारवाई करणार आहेत. नगरपंचायतच्या दृष्टिकोनातनं कुठेही दुर्गंधी पसरता कामा नये, जे काय सांडपाणी जो लोकांना त्रास होत आहे त्या सांडपाण्याचा विल्हेवाट योग्य प्रमाणात होणार आहे. त्या अनुषंगाने जे काय कायदेशीर त्यांना जी टाकी साफ करण्याचं किंवा टाकी नवीन बांधण्याचं, नवीन स्वरूपात नवीन नाविन्यपूर्णात नवीन टाकी बांधण्याचं यांना सर्व पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व आपण कारवाई करणार आहोत.